नमस्कार मंडळी दहा मेला अक्षय तृतीया आहे अक्षय तृतीया हा दिवस श्री भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा आराधना करण्याचा या दिवशी माता लक्ष्मीची भगवान विष्णूंसह मंत्र आराधना अवश्य करावी अक्षय तृतीयेला श्री लक्ष्मीनारायण मंत्राचे अवश्य पठन करा तसेच श्रवणही करा यामुळे आपल्या आयुष्यात आर्थिक स्थैर्य तसेच उन्नती अवश्य होते ॐ श्रीलक्ष्मीनारायणो नमो नमः ॐ श्रीलक्ष्मीनारायणः श्री लक्ष्मी नारायण i श्री लक्ष्मी नारायण